नमस्कार. कधी असं झालंय का तुमच्यासोबत की तुम्ही तातडीने पैसे देण्यासाठी कोणाला तरी चेक दिला आणि बँकेने त्यांना चक्क नकार दिला? किंवा समजा तुम्हालाच कोणी चेक दिला आणि बँक म्हणते, नाही, तुम्हाला पैसे नाही मिळणार. किती चिडचिड होते, नाही का? खूप जणांना हा अनुभव येतो. पण हा खरंच बँकेचा नियम आहे की फक्त एक गैरसमज? चला, आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया, तेही थेट SBIच्या अधिकृत कागदपत्रांमधून.
बरं, तर आपण हे सगळं प्रकरण तीन सोप्या भागांमध्ये समजून घेऊ. पहिला भाग म्हणजे बँकेत आपल्याला नेहमी काय उत्तर मिळतं, तो नकार. दुसरा भाग आहे माहितीच्या अधिकारातून समोर आलेलं खरं उत्तर काय आहे. आणि तिसरा, जो सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आपले हक्क काय आणि आपण काय केलं पाहिजे.
चला तर पहिल्या भागाकडे वळूया. बँकेचा तो नेहमीचा नकार. विचार करा, तुम्ही बँकेच्या लाईनमध्ये उभे आहात आणि तुमचा नंबर आल्यावर तुम्हाला एकच उत्तर मिळतं, नाही, हे काम होणार नाही. अनेकांना हा अनुभव नक्कीच आला असेल. कधीतरी अशी वेळ येतेच की आपल्याला अर्जंट पैसे कोणाला तरी द्यायचे असतात. आपण पटकन एक चेक लिहून देतो आणि समोरची व्यक्ती बँकेत गेल्यावर तिला सांगितलं जातं की पैसे मिळणार नाहीत. हा अनुभव आलाय का कधी? खूपच गोंधळात टाकणारा आणि फ्रस्ट्रेटिंग असतो हा प्रकार. हो, बँकेतून हमखास हेच उत्तर ऐकायला मिळतं, "Sorry, third party cash withdrawal allowed नाहीये." हे वाक्य इतक्यांदा ऐकलंय की लोकांना वाटतं हाच नियम आहे. पण थांबा, हे पूर्ण सत्य आहे का, की याच्यामागे काही वेगळीच गोष्ट आहे?
आणि आता आपण येऊया दुसऱ्या आणि सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे, अधिकृत स्पष्टीकरण. गंमत इथंच आहे, कारण माहितीच्या अधिकारात म्हणजे RTIमध्ये स्टेट बँकेने जे उत्तर दिलंय त्याने हा सगळा गैरसमजच दूर केला आहे.
आता हे बघा, ही काही ऐकीव माहिती नाहीये. हे थेट स्टेट बँक ऑफ इंडियाने RTI अंतर्गत दिलेलं अधिकृत उत्तर आहे आणि तेही कुठून? थेट बँकेच्या मुंबई कॉर्पोरेट सेंटरमधनं. म्हणजे हे फायनल उत्तर आहे.
तर मग यातली सगळ्यात महत्त्वाची लाईन काय आहे? एका नागरिकाने थेट प्रश्न विचारला होता की Current Account holder तिसऱ्या व्यक्तीच्या नावाने पैसे काढण्यासाठी बेअरर चेक देऊ शकतो का? आणि SBIचं अधिकृत उत्तर आहे, हो, देऊ शकतो. हे खूप मोठं स्पष्टीकरण आहे.
आता हे सगळं बेरर चेक भोवती फिरतं. म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर बेरर चेक म्हणजे असा चेक जो कोणीही व्यक्ती बँकेत घेऊन जाईल त्याला पैसे मिळतात. चेकवर ज्याचं नाव आहे त्यालाच जावं लागतं असं काही नाही.
म्हणजे इथे दोन बाजू आहेत. एक आहे खातेदार, जो चेक लिहून पैसे काढायचा अधिकार देतो, आणि दुसरी आहे ती व्यक्ती जिला आपण Third Party म्हणतो, जी तो चेक घेऊन बँकेत जाते.
नियम सांगतो की या व्यक्तीला पैसे मिळण्याचा पूर्ण हक्क आहे.
तर या RTI डॉक्युमेंटमधून तीन गोष्टी एकदम स्पष्ट होतात. एक, Current Account holder तिसऱ्या व्यक्तीला पैसे काढण्यासाठी नक्कीच अधिकृत करू शकतो. दोन, हे करण्यासाठी बेअरर चेक किंवा ऑर्डर चेक दोन्ही चालतात. आणि तीन, जर चेक योग्य असेल तर तो घेऊन येणाऱ्या व्यक्तीला पैसे देणं हे बँकेचं कायदेशीर कर्तव्य आहे.
पण मग याचा अर्थ असा आहे का की बँकेचे काहीच अधिकार नाहीत? बँक डोळे झाकून कोणालाही पैसे देईल का? तर नाही. बँकेची बाजू समजून घेणंही तितकंच महत्वाचं आहे. तेव्हाच आपल्याला पूर्ण चित्र स्पष्ट होईल. आणि याच RTI उत्तराच्या दुसऱ्या पानावर या नियमातला एक छुपा पण महत्वाचा भाग समोर येतो. यात स्पष्ट लिहिलंय की सहसा कागदपत्रांची गरज नसते, पण जर बँकेला काही संशय आला तर बँक ओळखपत्र मागू शकते. आणि हाच या सगळ्याचा खरा अर्थ आहे. Bank third party cash withdrawal allowed नाहीये असं सरसकट सांगू शकत नाही, पण त्याचवेळी जर त्यांना काही संशयास्पद वाटलं तर ओळखपत्र किंवा KYC verification करायचा त्यांना पूर्ण अधिकार आहे. हा एक बॅलन्स आहे.
चला, आता येऊया शेवटच्या आणि सर्वात कामाच्या भागाकडे, आपले हक्क आणि आपली ॲक्शन प्लॅन. नियम तर समजला, पण आता जर बँकेने ऐकलंच नाही आणि नकार दिलाच तर आपण काय करायचं? चला, याचे उपाय बघू.
जर बँकेने तुम्हाला नकार दिला तर तीन गोष्टी करायच्या. एक, शांतपणे त्यांना सांगा की SBIच्याच RTI उत्तरानुसार हे अलाउड आहे. दोन, तरीही त्यांनी ऐकलं नाही तर त्यांना सांगा, ठीक आहे, तुम्ही मला लेखी द्या की तुम्ही पैसे का देत नाही. लेखी नकार मागणं हा आपला हक्क आहे. आणि तिसरं, हे विसरू नका की हे सगळं स्पष्टीकरण एका सामान्य नागरिकाने RTI वापरल्यामुळेच बाहेर आलं आहे.
ही गोष्ट खूप महत्वाची आहे आणि पुन्हा एकदा लक्षात घ्या, हे जे काही स्पष्टीकरण आपल्याला मिळालंय ते कोणामुळे? तर एका सामान्य नागरिकाने प्रश्न विचारला म्हणून. एका व्यक्तीच्या कृतीमुळे आज हजारो लोकांना त्यांचा हक्क कळला आहे. हीच आहे लोकशक्ती. तर या सगळ्या चर्चेतून चार गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. एक, तुम्ही तुमच्या करंट अकाउंटमधून त्रयस्थ व्यक्तीला पैसे काढायला बेअरर चेक नक्की देऊ शकता. दोन, बँक सरसकट नकार देऊ शकत नाही. तीन, जर नकार दिलाच तर लेखी कारण मागा. आणि चार, नियमांची माहिती असणं हेच आपलं सगळ्यात मोठं शस्त्र.
आणि शेवटी एका प्रश्नावर विचार करूया. असे कितीतरी नियम असतील जे आपल्याला सांगितले जातात, पण ते फक्त गैरसमज असतात. आणि कदाचित फक्त एका योग्य प्रश्नाने त्यामागचं सत्य बाहेर येऊ शकतं, नाही का? विचार नक्की करा. या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.